नमस्कार, Sarika Cooking Recipeमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे घेवड्याच्या शेंगांची भाजी. एकदम चमचमीत आणि झणझणीत आपण ही भाजी बनवणार आहे. डब्यासाठी सुद्धा पटकन होते, पण एकदम अशी चविष्ट होण्यासाठी एक टीप आहे, ती तुम्ही नक्की फॉलो करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मी शेंगा कशा असतात घेवड्याच्या ते दाखवलेलं आहे. तर आता ह्या शेंगा चांगल्या अशा निवडून घेतलेल्या आहेत. सर्वप्रथम आधी शेंगा धुवून घ्यायच्या आणि थोड्याशा सुकवून घ्यायच्या आणि मगच ह्या निवडून घ्यायच्या, म्हणजे शेंगांचं पोषणतत्व जसंच्या तसं राहतं. आणि जर निवडून तुम्ही धुतल्या तर तिचं पोषणतत्व सगळं असं घेवड्याच्या शेंगांचं निघून जातं. त्यामुळे शेंगा आधी धुवायच्या आणि निवडून घ्यायच्या, म्हणजे आपल्या तेलामध्ये जेव्हा टाकेल तेव्हा पटकन अशा ह्या शिजल्या जातात, पानचट अशा होत नाहीत. तर आता शेंगा अशा प्रकारे ह्या निवडून घ्यायच्या आहेत. तुम्ही चिरूनसुद्धा घेऊ शकता, पण हाताने निवडून घेतल्याने काय होतं, किडकी वगैरे असेल तर ती पटकन दिसते, चिरताना त्या एवढ्या समजत नाहीत. तर थोड्याशा कडेने ज्या शिरा असतात त्या अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत. आता आणखीन एक दाखवते. तर ही शेंग बहुतेक किडकी आहे, ही दिसताना इथे बघू शकताय किडकीच होती, तर ही मी बाजूला काढलेली आहे. आणि शेंगा अशा प्रकारे ह्या निवडून घेतलेल्या आहेत. छान एकसारख्या अशा ह्या निवडून घ्यायच्या शेंगा. तर कलर वगैरे एकदम छान आहे शेंगांचा आणि एकदम कवळ्या लुसलुशीत ह्या शेंगा आहेत. तर इथे मी लोखंडी कढई घेतलेली आहे. तर मला या लोखंडी कढईची इतकी सवय लागलेली आहे, यातली भाजी खाल्ल्याशिवाय अशी चवच लागत नाही. त्यामुळे मी नेहमी लोखंडी कढई घेते आणि घासण्यासाठी सुद्धा एकदम सोपी पडते, त्यामुळे मी लोखंडी कढई घेतलेली आहे. कढई चांगली तापलेली आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे तेल. तेलामध्ये मी थोडेसे असे जिरे टाकलेले आहे. मी इथं करडीचं तेल वापरलेलं आहे, शुद्ध लाकडी घाण्याचं हे तेल आहे ते वापरलेलं आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. आता फक्त मी इथे जिऱ्याचीच फोडणी दिलेली आहे. जिऱ्याची फोडणी दिल्यानंतर शेंग ही आपल्याला तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं अशी परतून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता शेंग अशी चांगली मी परतून घेतलेली आहे. आणि गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे, जास्त हाय गॅस करायचा नाही, नाहीतर शेंग आपली खालून करपायला लागते. त्यामुळे गॅस एकदम असा मीडियम ठेवलेला आहे. तर आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला थोडंसं लसूण खोबरं. लसूण खोबऱ्याने चव खूप छान येते. तुम्हाला जर वापरायचं नसेल तर तुम्ही एक मोठा कांदासुद्धा घालू शकता या शेंगेला, पण लसूण खोबऱ्याने आपल्या घेवड्याच्या शेंगेला चव खूप छान येते. त्यामुळे मी इथं लसूण खोबरं वापरलेलं आहे. आणि मुळात म्हणजे आमच्या मुलांना कांदा घातलेली घेवड्याची शेंग आवडत नाही, त्यामुळे मी इथं लसूण खोबरं वापरलेलं आहे. तर आता यामध्ये टाकणार आहे थोडीशी अर्धा चमचा हळद, त्यानंतर टाकणार आहे मी चवीनुसार मीठ आणि थोडासा अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे मी.
आता ही शेंग आपल्याला मिठाच्या पाण्यामध्येच सर्वप्रथम आधी शिजवून घ्यायची आहे. याने काय होतं, शेंगेला चव आपल्या खूप छान येते. त्यामुळे इथे मी मिठाच्या पाण्यामध्ये शेंग ही शिजवून घेणार आहे. यामध्ये मी आता चटणी वगैरे काही टाकणार नाही, कारण की शेंग आधी आपण हळद आणि मिठामध्ये शिजवून घेतल्याने शेंगेला चव खूप छान येते. तर गॅस एकदम स्लो केलेला आहे आणि 5 ते 10 मिनटं ही शेंग अशीच मी शिजवून घेणार आहे. तर अधूनमधून ही परतून घ्यायची आहे शेंग. तर अर्धी कच्ची ही शिजलेली आहे शेंग. तर आता आपल्याला शेंग ही थोडीशी परतून घ्यायची आहे आणि आपण जे राहिलेले जे मसाले होते किंवा चटणी वगैरे होती ती मी आत्ता टाकून घेणार आहे. तर इथून खालून अजून शेंग लागलेली नाही, तर शेंग आपली अजून शिजलेली नाही, तर फक्त ही अर्धी शिजलेली आहे. तर आता पूर्ण शिजवण्यासाठी आपल्याला एक 5 मिनटं लागतील. तर त्याच्या आधी मी इथे 1 चमचा लाल तिखट वापरलेला आहे. हे घरगुती लाल तिखट आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता. घरगुती गरम मसाला वापरलेला आहे अर्धा चमचा आणि यामध्ये टाकलेला आहे जाडसर असं शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट वापरल्याने शेंगेला चव खूप छान येते, त्यामुळे मी इथं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. तर आता थोडंसं मी यामध्ये पाणी टाकणार आहे, कारण की आपण मसाले टाकल्यानंतर ही आणि शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर ही थोडीशी अशी ड्राय झालेली आहे शेंग, त्यामुळे मी इथं थोडंसंच पाण्याचा हपका दिलेला आहे. अर्धा ग्लाससुद्धा इथं मी पाणी वापरलेलं नाही, त्याच्यापेक्षासुद्धा कमी वापरलेलं आहे. आता ही शेंग आपण 5 मिनटं शिजण्यासाठी अशीच ठेवून देणार आहे. गॅस एकदम स्लो केलेला आहे. तर स्लो गॅस केल्यानंतर शेंग चांगली शिजलेली आहे. यातलं पाणीसुद्धा एकदम कमी झालेलं आहे, पाहू शकताय. आणि शेंग आपली ही थोडीशी खालून लागायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे शेंग ही परफेक्ट आपली शिजलेली आहे. तरीसुद्धा आपण हाताच्या साहाय्याने ही चेक करायचे आहे शेंग शिजले की नाही ते. पाणी वगैरे भरपूर अजिबात लागलेलं नाही शेंगेला. आणि आता यामध्ये टाकणार आहे मी कोथिंबीर, कारण की शेंग आपली ही तयार झालेली आहे, त्यामुळे लास्टला मी ते कोथिंबीर टाकलेले आहे. तर कोथिंबीर टाकल्यानंतर झाकण लावून अजिबात शिजवून घ्यायची नाही शेंग. तर इथे माझी घेवड्याची शेंग ही तयार झालेली आहे, पाहू शकताय कलर वगैरे भरपूर असा छान आलेला आहे. तर आजची घेवड्याच्या शेंगाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. घेवड्याची शेंग तुम्ही चपातीसोबत किंवा भाजीसोबत पटकन डब्यासाठी सुद्धा होते, तर नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.